कोणाला तरी वाटेल का महाराज एवढं फळ लागले,
हम्म. जीव नाही ना झाडांचा.
जीव नाही.
आणि मागच्या वर्षी
मुश्किल नाही पाच फळं दिसत मुश्किल.
बर.
आता हे बघा की तीन तीन फळं आहेत ब्रांचला, एकाच ब्रांच हितच महागच.
हम्म. <laughs>
आणि त्याला त्या प्लॉटला तर महाराज मग फळ दिसत नसताना खोडाला फळ लागले ते औषध सोडल्यावर. आता त्याचा दुसरा डोस झाला आपला काल.
औषध सोडल्या. बर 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 त्या बागेचा
हा,
आज तो मोठ्या खोडालाच.
खोडालाच फोटो आहे पण आपण प्रत्यक्षात बघू.
हम्म. हो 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 पण तेच ना, म्हणजे आपण जे सांगतो का नाही, नवजीवन सोडलं लाकडावर खोडावर सेटिंग होईल.
हा, मी काल दादाला तीच दाखवलं, म्हणलं लाकडावरती महाराजांनी पहिल्यांदा सांगितलं की लाकडावरती फळ लागल म्हणून.
हां हा
ती पहिल्यांदा बघितलं आम्ही.
लाकडावर लाकड म्हणजे बाग जशी सुरुवात केली बागेची तुम्ही बाग लावल्यापासून तसं पहिल्यांदा बघितलं.
हा हा, पहिल्यांदा म्हणजे मी दुसऱ्यांच्या बागेत सुद्धा बघितलं नाही महाराज.
हा बरोबर आहे,
आपल्या बागेत पहिल्यांदा तर झालंच, पण दुसऱ्यांच्या दहा दहा वर्षाच्या बाग आहेत त्यांना सुद्धा खोडावर मारला आहे.
बरोबर. ही थोडासा अभ्यास केला पाहिजे हो. वर माल काढून काय उपयोग नाही, खोडावर ग्रामपंचायतच्या नळाला शेवटी पाणी कमी पडतं आणि टाकीच्या शेजारी ज्यांची कनेक्शन आहे त्यांना फुल पाणी जातं, नॅचरल आहे ते, त्याला कोण काय करू शकत नाही.
खोडाला होय, फुलपाणी होय, नॅचरल,
खोडाच्या जवळ जी माल आहे ती साईज मोठीच होणार त्याची, त्याला अडवू शकत नाही. काय सोडा सोडू नका.
बरोबर,
ही जी शेतकऱ्यांच्या डोक्यात आहे की शेवटच्या दोन महिन्यात लिक्विड सोडल्यावर साईज होती, अजिबात होत नाही. जलमतः पानांची साईज जर मोठी पडली तर तुमच्या फळांची साईज मोठी होणार, कारण फळांना पोसण्याची जबाबदारी पानांवर आहे, तुमच्या लिक्विडवर नाही.
हो अगदी बरोबर. नाही
तुम्ही पानं वाढायसाठी प्रयत्न करा, झाड सक्ष सशक्त ठेवण्यासाठी प्रयत्न करा, साईज ऑटोमॅटिक होईल.
होय
जगात कोणीही साईज वाढवू शकत नाही.
नाही,
ही येड्यात काढायचं काम चालू आहे किंवा ही चुकीचाच कन्सेप्ट आहे.
अगदी. लाख रुपयाची महाराज मी औषधं सोडली पहिली पहिल्या महिन्यात त्या प्लॉटला आणि त्या प्लॉटला औषधं सोडली एक लाख पंचवीस हजाराची.
बर बर एक लाख रुपयाची. बर
आणि तुमची ह्या प्लॉटला काहीतरी सहा डोस सहा लिटर हे झाले, नवजीवन झालं आणि सहा लिटर मायक्रोप्रोटीन झालं.
हम्म. सहा लिटर नवजीवन मायक्रोप्रोटीन झालं.
आता परवा तुमच्याकडं संजीवनी उसाला सहा सहा लिटर आणलं, सहा लिटर परत मायक्रोप्रोटीन आणलं आणि सहा लिटर संजीवनी आणली.
हम्म. ती वेगळी. हां हो. हम्म.
मग आता ह्या दोन ह्या दोन प्लॉटला पण देऊन टाकतोय ना.
नवजीवन. हां
हां, ती त्याचा दुसरा डोस आहे तर त्याला खोडाला कळी आली,
मग तुम्ही विचार करा, सव्वा लाख खर्च करून तुम्हाला कळी दिसली नाही, पानाची क्वालिटी मिळाली नाही किंवा पानं चांगली मिळाली नाही.
कळी नाही. हां,
मग हीच सहा लिटरमध्ये म्हणजे दहा हजारात तुम्हाला एवढं सगळं मिळालं.
दहा हजारात होय.
दहा हजारात तुमच्या बागेला लाकडावर,
दहा हा दहा हजार आठशे रुपयेच पहिला खर्च आला.
हां दहा हजार आठशे रुपयात हे सगळं तुम्हाला बघायला मिळालं.
हां सगळा होय
सव्वा लाख कुठं, दहा हजार आठशे कुठं, एवढा कमी खर्च असून सुद्धा आपण गॅरंटी देतो त्याची.
दहा हजार रुपये नाही लय. ती तीच महाराज कळ नाही की नेमकं ही असं का ही लोक फसवत. अक्षरशः मागच्या वर्षी तर दोन लाख औषधाला खर्च केलं आणि लाख रुपयाचं पण डाळिंब नाही खर्च, म्हणजे नुसता औषधाचाच.
हां, शेती, माझं म्हणणं काय, शेती ही खर्चाची नाही, शेती ही कष्टाची आहे.
होय
जीवामृताचा वापर करा, खर्च वाचतोय.
होय
जीवामृत असल्यावर साईजला काहीच लागत नाही, कारण ती पानं मोठी पाडते, सशक्त ठेवतोय झाडाला.
होय सशक्त पानं मोठी
म्हणजे ह्या अर्ध्या बागेला सोडलं ना, अर्ध्या बागेला सोडलं नाही.
नाही. तुम्हाला सांगूनच केलं की महाराज करताना.
हो सारखी झालेच की.
हां
आता ह्याला एक डोस झालाय.
ह्याला हां ह्याला ह्याला एक डोस झाला नाही, ह्याला दोन डोस झाला, खालच्याला दोन डोस झाले ती.
बरं बरं बरं.
त्यामुळे ही कळी तर दिसायला लागली इथं.
कळीन पानास साईज वाढली.
पानाची साईज पक बक्कीने वाढली हो, नाहीतर ही पानं आहे नाही जिरमाटल्यागत दिसत होती.
हम्म हम्म. आणि आता तुम्ही बारीक बघा, तुम्हाला हे सगळ्या ह्याच्यात कळी दिसणार.
हां
ह्या बघा, ह्या बघा कळी, कळी सगळीकडे कळी.
होय होय हां हे काय सगळीकडे कडे.
ह्या बघा इथं निघली.
होय
आता इथं प्रत्येक ह्याच्यात कळी दिसणार आणि ही झाडं तुम्हाला बांधावी लागणार.
होय होय
ही झाडं तुम्हाला बांधावीच लागणार, ह्याला पर्याय नाही. पानाची साईज मोठी पडली.
लय लय अहो ही आवनी कसं दिसतंय चमचमती बाग महाराज.
अजून बघा आता बाग चमक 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 लोडच होणार ना फुल, त्याला काय राहणार नाही.
हां मला परवा एक मित्र शर्यत लावून गेलाय.
हां
मला म्हणलाय जाधव साहेब म्हणला लय झालं पाच किलो माल पडेल, चार किंवा पाच किलो.
हां हां.
म्हणलं फाकड्या म्हणलं जर नाही बागत ना दहा किलो माल काढला ना आता पाठीमागं महाराज आहेत म्हणलं माझ्या.
माल दाखवतो, माल नाही, मालाचं काय नाही.
<laughs> म्हणलं तू तू म्हणलं टेन्शनच घेऊ नको म्हणलं. आता हे वांग कसं तोडतो म्हणलं तसं फळ तोडणार म्हणलं महिन्याला.
हां हां. कंटिन्यू चालू ठेवायचं, काय करा बंद ठेवायचं नाही.
हा म्हणलं अजून एक डोस बाकी आहे, अजून चार.
पानाची साईज किती पडली, एवढी पानाची साईज पडली लांब.
हा ही बघा की महाराज पान होय अडीच तीन इंचीचं पान आहे महाराज.
हां, तीन इंचाच्या पुढे जायचं, तीन इंच.
हा
फळांची शायनिंग, साईज, विश्वास बसत नाही.
शाईन होय. नाही हो शेतकऱ्यांना आहे ना महाराज, त्या दुकानदार लोक जी आहे ती किंवा जी कंपनीची एजंट आहे ती एक्झिक्युटिव्ह आहे ती येड्यात काढते तो.
हां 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 हां
अहो याला कळी सुद्धा दिसत नव्हती महाराज.
हां.
आहे का ही कळी जास्त दिसतंय बघा हो का. हा हा अंगठी एवढी कळी आहे आणि बघा ना कळी नाही म्हणलं तर दोन सव्वा दोन इंचाची कळी आहे.
उच्च स्ट्रोक केवढा बघ, अंगठी एवढी कळी निघली. आरामात आरामात.
हा आई कळी काहीच दिसत नव्हतं महाराज यात.
पानाची साईज वाढली, हे वाढले
हा दोन अडीच इंचाची पानं म्हणजे त्या आंब्याच्या पाण्यासारखी पानं दिसायला लागली आता हळूहळू.
पण हो.
मी उगं कौतुक करायचं म्हणून करत नाही बरं का महाराज मी.
नाही नाही नाही, समोर समोर दिसते, समोर दिसते ना.
हा
पण तुम्ही प्रयोग केला निम्म्या बागेला, तुम्ही काय सगळ्या प्लॉटला एकदम वापरला तुम्ही.
हा मी प्रिय हा हा
मग तेच ना, माझ्या सांगण्यावर शेतकऱ्यांचा विश्वास बसू शकत नाही का तर तुम्हाला वेगळं ट्रेनिंग मिळालंय आणि सगळं सगळ्यात एकटाच मी वेगळं सांगतोय तुम्हाला.
होय होय हा
बरोबर आहे का चुकीचं आहे? तुम्हाला सगळे सांगणारे वेगळे सांगतात आणि मी एकटाच व्यक्ती असा आहे की सगळं वेगळं सांगतोय.
सगळं होय.
त्यामुळे शेतकऱ्यांना पटत नाही ती पहिल्यापासून पाठ झाले ना.
महाराज मी रुपये किलोनी पोल्ट्री खत विकतोय आणि आज तागायत मी बागला एक किलो पोल्ट्री खत टाकलं नाही, फक्त तुम्ही सांगितल्यामुळं बरं का.
हां,
दोनशे लिटरचा बॅरेल केला, त्यात पोल्ट्री खत मिसळला आणि ती सोडले. आणि ह्या वर्षी आता कम सगळा पोल्ट्री खत काढून क हे करतो, डेपो लावतोय. फक्त तुमच्या सांगण्यावरनं बाग गेली की पोल्ट्री खत टाकून पन्नास पन्नास किलो त्या एका लाईनला म्हणा किंवा एका झाडाला तुम्ही जसं सांगता तसं पोल्ट्री खत टाकणार. ह्यांच्या बाकीचं हां
आता पाऊस पडायच्या आधी आपल्याला दोन तीन दोन तीन किलो पोल पोल्ट्री खत टाकायचं.
चालते की दोन.
पाऊस पडायच्या आधी वातावरण तयार झाले.
होय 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 होय
कोंबड खाताना तेल येतो हे येतो. अहो तुम्ही नॅचरल म्हणजे कोंबड खाताना तेल येतो.
होय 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 हे असं हां हां
हा, स्लरी वापरली, जीवामृत वापरली, तेल येतो.
केले येतोय काहीच नाही.
आणि केमिकल वापरल्यावर अजिबात नाही.
हां ही काही
म्हणजे कसं पटतंय शेतकऱ्याला तरी पटलं पाहिजे ना. आपल्या वाडवडिलांनी पूर्वजांनी सगळं शिकवलंय आपल्याला, तरी त्याच्या विरोधात जाऊन आपण काम करतोय आणि नैसर्गिक न रोग येतोय आणि केमिकल न रोग जातोय.
खरं आहे. होय
ही तत्वज्ञान शेतकऱ्यांच्या डोक्यात जातच कसं?
कसं जात नाही नाही लय अवघड.
म्हणून मी दुसऱ्याला दोष देत नाही, शेतकऱ्यांनी स्वतः सुशिक्षित शेतीच्या बाबतीत होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे अगदी अगदी
तुम्ही सांगाल त्याच्या विश्वास बरं. मी तुम्हाला असं म्हणलं का नाही साहेब तुम्ही सगळ्याच बागेला वापरा? मी तुम्हाला काय म्हणलं, तीनशे झाडाला वापरा, तुम्ही फरक बघा.
नाही तीनशे दहा
पटतच नाही शेतकऱ्याला, मला मान्य आहे, ना पटू द्या, पण स्वतः प्रयोग करा.
बरोबर क्या होय
पाच राज्यात साहेब काम चालू आहे, एकही बागेला अडचण नाही माझ्याकडे.
नाही नाही दिसते ना महाराज, काय ह्याला काय चॅलेंजेस नाही. अहो
पण तुम्हाला काय शब्द दिला, अडचण आली बागेत येऊन मुक्काम करून कळी काढून देणार.
अहो कळी काय आता ही फळ काढले महाराज. फळ आता फळाची साईज व्हायला लागली. म्हणजे निम्म्या बागाला फळ दिसत नव्हतं, कळी दिसत नव्हती, ते आता ती त्याच्यात पण कळी दिसायला लागली. मग म्हणून मी तुम्हाला म्हणलं महाराज मी आता पुढचं जी दोन हजार झाडं लावायची ती झाडं शंभर टक्के तुमच्या हिशोबानेच लावायची, त्यात काय दुमत नाही.
हो
उगं काय मी आता कोणाचं ऐकत बसणार नाही. काय झालं महाराज, वीस लाख रुपये मायनसमध्ये गेलो, तीन वर्ष पकाड झालं.
बरोबर,
आणि काय व्हायला लागले, पैसे जाऊन घरची काय म्हणायला लागली ती की आपण एवढे पैसे घालतोय आणि रुपयाचं इन्कम नाही आपला.
साहजिकच आहे.
हा मग विनाकारण तुम्ही का बघता? मी म्हणलं बघ ह्यावेळेस महाराजांनी जे सांगितले, महाराज फळ फुल दिसत नव्हतं, मग फुल नाही दिसल्यावर अं, कसं फळधारणा होईल, कसं होईल पुढचं?
नाही नाही नाही, तुम्हाला फुलच नाही दिसलं तर तुम्ही खर्च करून त्याला उपयोगच नाही.
हा उग हा
फुल दिसलं तर पुढं भविष्य काहीतरी आहे त्याला. झाडाला तुम्ही किती बदला सव्वा लाख खर्च केला, कळीच नाही तर तुम्हाला त्याचं भविष्यच नाही ना, काय शून्य भविष्य आहे.
होय होय
पण आज त्याची परिस्थिती नाही ना. एकीकडे सव्वा लाख आणि एकीकडे दहा हजार आठशे रुपये
होय. दहा हजार आठशे रुपये मध्ये महाराज सेटिंग झालंय मला.
सेटिंग झालं. हा, तुम्हाला सव्वा लाखात कळी निघाली नाही.
सव्वा लाखात कळी निघाली नाही. शेवटी ह्याला औषध सोडावं लागलं,
हा, सव्वा लाख खर्चून सुद्धा ह्याला औषध सोडावं लागलं परत.
औषध सोडावं लागलं.
म्हणजे मला काय सांगायचं की तुम्हाला एकदम अठराशे रुपयाची वाटली महाग वाटते, पण ती ऑल इन वन आहे हो.
होय होय होय
बुरशी कंट्रोल करते, झाडाची ताकद वाढवते. असं जगात कळी काढायचं औषध जगात कुणीही बनवू शकत नाही.
नाही
ह्याला स्टेप आहे त्या. मगाशी ज्या पद्धतीने सांगेल तुम्हाला की ही पान तुमची साईज करणार आहे.
होय
तुमचं जगातलं कुठलं लिक्विड नाही तर महाराजाचं कुठलं औषध साईज करू शकत नाही.
होय अगदी अगदी
जगात कोणच करू शकत नाही फळांची साईज. फळांची साईज फक्त त्याचं पानच करू शकत.
पानच अगदी बरोबर.
डाळिंबाच्या झाडाला जेवढी पानं मोठी तेवढी फळांची साईज मोठी.
साईज मोठी.
आणि ही शेतकऱ्यांनी निसर्गाचा अभ्यास केला की शेतकऱ्याला कोणा दारात जायची गरज नाही.
सुंदर. आमच्या मॅनेजरचं पण ऐका की, मॅनेजरनी मला त्या दिवशी तुमच्याकडे दहा वाजता पाठवलं. मला म्हणला साहेब महाराजांचं औषध घेऊन या, ते चालू करू बाकीच्या झाडांना. आपली ही बाकीची झाड आम्हाला टेन्शन होतं की महाराजांची तीनशे झाडं मागं पडते ती आणि ही बाक पुढे जाते ती.
हर हर महादेव.
जय महाकाल.
<laughs> जय महाकाल. ओळखलं ठीक आहे.
महाराज जी हैं सुंदर.
आपके दर्शन के प्यासे थे हम.
<laughs> आप कहाँ से?
उड़ीसा से.
कैसा लगा रिजल्ट?
रिजल्ट बहुत चांगला है सर, बहुत अच्छी है.
नहीं तेरे को सुंदर अभी दो साल हो गए तू बाग का मैनेजमेंट कर रहा है. पिछले साल का जो रियलिटी था महाराज को ये भी बता, और इस साल का जो अपन ने एक प्लॉट पे महाराज के औषध का ये किया, इधर खड़ा हो जा. एक साल का पिछला रिजल्ट तेरे को पता था, अपन ने मास्टर को पैसे दिए बराबर, औषध पानी भी जो मास्टर ने बोला टाइम टू टाइम किया. पिछले साल का अनुभव बताओ और इस साल का महाराज का एक प्लॉट बराबर, पहले जो अपन पानी छोड़े तब से चालू किया, आज साठ दिन हो गए अपने बाग को बराबर. और इसका जो अभी जो बाकी का जो रिमेनिंग दो प्लॉट है, दो सब मेन का अपना, उस पर जब महाराज का अपन ने औषध चालू किया उसके बाद का रिजल्ट बता. मतलब पहले पिछले साल वाला बता और उसके बाद में तेरा ये जो महाराज का औषध चालू किया उसमें और अपने ये जो दो सब मेन का उसका प्रयोग बता बेटा.
पिछले साल अपना जो फल था सात आठ फल था, पिछले अपन मास्टर लगाए थे।
अच्छा, हाँ
और अभी इस साल जो किए हैं आपका जो दवा छोड़े हैं उसमें वो वाला सबमेंट है।
हाँ हाँ हाँ, देख लिया वो.
हाँ, उसमें कम से कम तीस प्लस अभी।
हाँ रहे
हाँ अभी और आपका फिर से दवा उपयोग किए हैं तो अपना फीमेल फ्लावर आ रहा है फिर से।
हाँ, आ रहा है
हम्म, ये
ये फ्लावरिंग बढ़ रहा है.
हाँ फ्लावरिंग बढ़ रहा है।
हाँ, इसको दो डोज हो गए ना.
हाँ दो दो।
अभी कुछ पेड़ देखे हमने, वो सत्तर अस्सी सत्तर अस्सी फल है उसमें.
हम्म, हाँ हाँ हाँ
वो ज़्यादा लोग छोटे पेड़ है लेकिन फल ज़्यादा है, उसको निकालना पड़ेगा.
हाँ ज़्यादा है। हम्म,
पिछले साल फलों के लिए आप तरस रहे थे, सही है?
तर हाँ सही।
इस साल आपको फल एक्स्ट्रा निकालने पड़ेंगे.
हाँ हाँ
नाही नाही, खरं आहे की मला
एक सवा लाख में आपको फल नहीं मिले, दस हजार आठ सौ में जितने आपने हार्वेस्टिंग किया पिछले साल उससे भी ज्यादा बाहर फेंक देने पड़ेंगे, सही है ना?
हाँ हाँ और <laughs> उससे उससे हाँ कम से कम मैं सोलह कैरेट फल मतलब गोटी फल ना उधर पंढरपुर में छोड़ के आया, फ्री में दे के आया था गोटी फल।
अच्छा, हाँ हाँ, साइज नहीं.
साईजच झाली नाही.
अभी ये तीन सौ ग्राम तक जाए, जाएगा.
बराबर इसका अभी देख के हाँ हाँ
ये ऐसा ऐसा फल अभी वीडियो चल रहा है और हार्वेस्टिंग के वक्त भी आऊंगा, ऐसा हाथ में फल बैठेगा, तीन से तीन सौ ग्राम का आगे, इसके नीचे नहीं आएगा
हम्म,
पत्ता ही नहीं था महाराज पिछले इसमें.
हम्म।
ये जो पत्ता देख रहे हैं आप ढाई तीन इंची का, ये पत्ता सुन क्या रे सुंदर
पत्ता नहीं.
पिछले बार इतना बड़ा बड़ा पत्ता नहीं हुआ था अपना,
पत्ता देखना तू.
हाँ हाँ, कान की तरह ही इतना सा पत्ता रहता है.
पूरा वो चूहे की कान की तरह था।
तो वही बता बताता हूँ मैं किसानों को कि पत्ता जब बढ़ जाएगा तभी आपका फल का साइज बढ़ेगा, क्योंकि पत्ता ये फलों को पोसता है, ये पत्ता ही का उस उनको एनर्जी देने का काम करता है, सही है.
हम्म, बढ़ेगा। हम्म, हम्म, हाँ
इंसान का पेट ही नहीं अच्छा रहेगा तो इंसान का तबीयत अच्छा नहीं रहेगा.
हाँ नहीं जुड़ेगा, सही है।
हाथ कट जाए थोड़े दिन में ठीक हो जाता है, पैर कट जाए थोड़े दिन में ठीक हो जाता है, लेकिन पेट का प्रॉब्लम रहेगा इंसान जी नहीं सकेगा.
हाँ नहीं
ये पत्तियां सही नहीं रहेगी तो बगीचा पेड़ हाथ में नहीं लगेगा. ये पत्ती सही होना जरूरी है, इसलिए हम काम करते पहले पत्ती का साइज बढ़ाने का, उसके अंदर फोटोसिंथेसिस की क्रिया जो प्रोसेस रहता है, सूरज से वो एनर्जी लेके
हाँ हाँ खाते हाँ हम्म,
डेवलप करता है, वो खाता है. तो ये बड़ा रहना जरूरी है और प्लेन रहना, उसको ग्लेजिंग.
हाँ हाँ चमक नहीं
अभी एक चमक रहा है पत्ता, पिछले साल चमक रहा था नहीं, जो पत्ता चमकता है वो एनर्जी जा मतलब ज्यादा देर तक और ज्यादा लेता है.
जो पत्ता खराब है वो फोटोसिंथेसिस कर नहीं पाता, तो पेड़ स्ट्रेस में जाता है. अभी उस पेड़ को अस्सी फल है, लेकिन पेड़ एकदम हरा भरा है, स्ट्रेस पे नहीं है.
हाँ, ट्रेस पे नहीं है,
कोई भी पेड़ बगीचे का स्ट्रेस
नाही.
ट्रेस पे नहीं.
पे नहीं रहेगा.
अभी वो घूमने के लिए आते हैं, वो आने वाले जाने वाले लोग ना देखते हैं, इस साल तुमने क्या किया, अगले साल तो कुछ नहीं होगा.
हाँ हाँ.
नेचर मतलब जब तक हम नेचर के साथ रहते हैं तब तक हमें नेचर समझ में आता है. नेचर को समझोगे तो खुद ही डेवलपमेंट हो जाएगा.
खुद ही डेवलपमेंट हो जाएगा
हम नेचर को छोड़ते हैं और केमिकल के पीछे भागते.
और दुसराही करते.
केमिकल यूज करो ज़रूरत के हिसाब से, ज़्यादा इस्तेमाल करोगे तो बहुत बुरी हालत हो जाएगी.
हिसाब से.
नाही महाराज, तुम्ही सांगितलं ना ते थ्रिप्सचं, तेवढंच औषध फवारले.
बाकी क्या नहीं.
उ- उसके बाद कहाँ आपने सुंदर फवा- फवारा बेटा आपने? हाँ, जो महाराज बोले वही औषध फवारा खाली.
अभी छः पाँच छः दिन में वो भी थ्रिप्स और इल्ली का वो भी आयुर्वेदिक में मिल जाएगा आपको. मटेरियल आया है वो भी बना के देता हूँ, तो पूरा हंड्रेड परसेंट आयुर्वेदिक हो जाएगा विदाउट केमिकल.
हमें हमें महाराज क्या है कि समझो बीस पच्चीस सेटिंग, मतलब बीस पच्चीस फल भी अपना बड़ा हो गया है ना, तीन सौ चार सौ ग्राम, तो भी हम समाधान है.
हाँ
हाँ, पच्चीस या पचहत्तर मतलब साढ़े सात, साढ़े सात किलो भी आ गया तो
हाँ, क्योंकि देखा नहीं है ना.
नहीं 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 पंद्रह पंद्रह किलो पकड़ के चलो,
भी बहुत है हमारे लिए अभी. क्या बात महाराज.
पंद्रह किलो पकड़ के. ये इससे क्या होगा? <laughs> महाराज जी का भी नाम होना चाहिए. पाँच दस किलो में क्या होगा? पेड़ जो जो बड़े पेड़ है उसको पंद्रह किलो निकल जाएगा. जो बहुत छोटे पेड़ है वो वाला पेड़ उसको ठीक है दस बारह, लेकिन बड़े पेड़ है उसको आराम से निकल.
हाँ
छोटे पेड़ बहुत कम है आपको. अभी वो भी इसका भी ग्रोथ हो जाएगा, इसके भी बहुत बहुत बढ़ जाएंगे.
चहा घेऊ. ते असं बघितल्यावर सुद्धा महाराज समाधान वाटतं काय. हा, एवढा खर्च केलाय, कंपोस्ट खत टाकला, गांडूळ खत टाकलंय ह्याला. आता ही बाग आहे तीन वर्षाची माझी. यात गंमत काय झाली, मागच्या वर्षी एकच किलो मारलेला आहे ना. आता लय लहान आहे. अहो महाराज, ही पानं बघायला नव्हती मागच्या वर्षी.
हम्म, हम्म.
ही जी पानं दिसतात ना तुम्हाला, ही नव्हती पानं तशी.
हम्म, हम्म. पानच नव्हती, बरोबर.
हा.
ती आपण औषध दिलं ना त्या बागेत चार लिटर, त्याला क- खोडाला कळी निघाली महाराज, ही पण तीन निघाली ती.
बर. हां हां
मग तुम्ही दाखवतो आपण तिथे गेल्यावर तेव्हा. मग म्हणून मी त्या दिवशी रात्री आलो तुमच्याकडे, म्हणलं महाराज त्याला पण औषध देऊ आणि ह्याचा एक शेवटचा डोस आहे ती कंप्लीट करू.
हां हां.
नाही, ही बाई ही ही बाई तुम्ही झाडाची ताकद नाही.
किती सेटिंग काय ह्याला? लय सेटिंग आहे, लाकडावर माल आहे.
हा
हम्म. मोडतेले फांदे असं माल आहे.
हा आता तीच माया आमच्या डोक्यात आली, बांधून घेऊ.
बांधून घ्यावं लागेल
हा हा ही बाई हो.
तुम्हाला, थिनिंग करावं लागेल, झेपणार नाही.
हा थिनिंग करून, थिनिंगपेक्षा म्हणतोय मी अं, ही करून घेतो महाराज, ही बांधून घेतो.
बांधून तर घ्यावंच लागेल, थिनिंग तर करावंच लागेल ना.
हा करावं लागेल.
ते आता हे झाड काय आहे? हे जीव आहे त्याला किती सेटिंग असं तुमच्या अंदाजे?
हा, ही बघा ही, हा ही काय आहे ही नाही म्हणलं पस्तीस चाळीसच्या घरात सेटिंग आहे महाराज ही.
हा, ही सत्तर ऐंशी सेटिंग आहे,
शंभर टक्के. अहो गुटी गुटीची पस्तीस चाळीस आहे गुटीच आहे का नाही?
सत्तर ऐंशी सेटिंग आहे ह्याला. हे काय जीवच नाही ना.
हा इकडं बघा ही चार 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 सेटिंग आहेत. हो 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 इथं गुच्छा आहे असा.
हम्म. गुच्छ आहे सेटिंग त्याच्यामुळे लय लोड आहे, लय लोड होणार त्याला.
हा ही बघा ही बघा. हं?
सगळा माणूस आहे काय.
हा गुच्छा महाराज माग मागच्या वर्षी गुच्छा सुद्धा बघितलं, गुच्छा जाऊ द्या फळ दिसत नव्हतं. आता ह्या वेळेस तर गुच्छा.